हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण अ, आपल्या पाचवं आणि वर्ग आठवी याचा आपण मराठीचं व्याकरणावर आधारित जे बरेचसे प्रश्न विचारले जातात त्याच्याचपैकी एक प्रश्न आणि एक किंवा दोन मार्काला जे प्रश्न विचारला जातात ते म्हणजे अक्षर आणि दुसरा म्हणजे जोडाक्षर. तर आज आपण अ, पाहणार आहोत अक्षर कोणाला म्हणायचं आणि जोडाक्षर कोणाला म्हणायचा आणि त्याच्यानंतर आपण समजून घेऊया की अक्षर म्हणजे काय आणि जोडाक्षर म्हणजे काय. ठीक आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला माहिती असायला पाहिजे की ज्याचा आपण स्वतंत्र उच्चार करतोय, स्वतंत्र लक्षात ठेवायचा, स्वतंत्र ज्यांचा आपण उच्चार करतोय, स्वतंत्र उच्चार जर केला, स्वतंत्र उच्चार, त्याला अक्षर म्हणायचं. त्याला काय म्हणायचं आपण? अक्षर. उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर उदाहरण आपण घेऊ शकतो. आता अक्षर कोणते आहेत? तर अक्षर घ्यायचे झाले तर आपण उदाहरणामध्ये आपण घेऊ शकतो जसं आहे क, ग, म, प, है ना, अ, आ, ई, है ना. तर ज्यांचा आपण स्वतंत्र उच्चार करतोय असे त्यांना आपण अक्षर म्हणायचा. ठीक आहे. तर अक्षर आपल्याला समजले. आता एक उदाहरण घेतोय, जसं मी इथं लिहिलं समजा घर, हा एक शब्द झाला. तर दोन किंवा अधिक अक्षरांपासून शब्द तयार होते एवढं तर आपल्याला माहीतच आहे. तर आता याच्यामध्ये हा जो घर आहे याच्यामध्ये किती अक्षर आहेत तर याच्यामध्ये मोजा. तर घर याच्यामध्ये किती अक्षर आहेत, तर जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये एक घ आहे आणि दुसरा र आहे. तर टोटल किती अक्षरं झाले याच्यामध्ये? दोन. याच्यामध्ये दोन अक्षरं झाले. त्याच्यानंतर समजा मी यामध्ये लिहिलं मकान, म का न. आता मकान हा जर हा झाला शब्द, हा काय झाला शब्द. तर हा झाला शब्द, याला आपण शब्द म्हणतोय. दोन किंवा जास्त अक्षरांपासून जो बनतो त्याला आपण शब्द म्हणतोय. आता या शब्दामध्ये किती अक्षर आहेत, किती अक्षर असतील? म का न, म्हणजे टोटल झाले तीन. तर अशा प्रकारचा आपण अक्षर ओळखू शकतोय. तर आपल्याला समजलं असेल की अक्षर कोणाला म्हणायचं. अक्षर कोणाला म्हणायचं? ज्यांचा स्वतंत्र उच्चार असतो. स्वतंत्र उच्चार असेल तर त्याला अक्षर म्हणायचा. ज्यांचा स्वतंत्र उच्चार असतो त्याला अक्षर म्हणायचा. उदाहरणार्थ क, ग, म, प, आ, ई आणि असे खूप सारे. इथं पहा, तुम्हाला विचारलं गेलं किती अक्षरांचा हा शब्द बनलेला आहे, तर दोन अक्षरापासून. हा किती अक्षरापासून? तीन. असे कितीतरी आपण मोजू शकतो. मग आता आपण पाहूया की जोडाक्षर कोणाला म्हणायचं. अक्षर समजलं आपल्याला, आता आपण समजून घेऊया जोडाक्षर कोणाला म्हणायचं. आता जोडाक्षराच्या बाबतीत बोलायचं झालं तर जोडा म्हटलं आणि क्षर समजलंच असेल, म्हणजे जेव्हा आपण अक्षरांना जोडतो तेव्हा त्याला आपण जोडाक्षर म्हणतोय. आता हे झालं, हे आपल्या पद्धतीने आपण म्हटलं याला, ठीक आहे. तर याला काय लक्षात ठेवायचं, तर याला लक्षात ठेवायचं दोन किंवा अधिक व्यंजने एकत्र जेव्हा येतात, दोन किंवा अधिक, है ना, दोन किंवा अधिक व्यंजने जेव्हा एकत्र येतात, व्यंजने, आता स्वर आणि व्यंजने सगळ्यांना माहीतच असेल, है ना. अ, आ, इ, ई, उ, ए, ऐ, ओ, औ, अम, आ यांना स्वर म्हणतो आहे. क, ख, ग, घ यांना आपण व्यंजन म्हणतो आहे ना. तर दोन किंवा अधिक व्यंजने जेव्हा एकत्र येतात तर त्याला आपण म्हणतोय जोडाक्षर. त्याला आपण म्हणतोय जोडाक्षर, आहे ना. दोन किंवा अधिक व्यंजने जर एकत्र आले तर त्याला आपण जोडाक्षर म्हणतोय. तर हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला खास आता हे जोडाक्षर बनतात तरी कसे, तर दोन किंवा अधिक अक्षरांपासून हे जोडाक्षर बनतात कसे, एक उदाहरण घेतोय. जसं बघा, हा क आहे पण हा पूर्णपणे क नाही झालेला आहे. त्याच्यानंतर दुसरा आहे त. आता हा याला आपण म्हणतोय अर्धा क आहे आणि हा त मध्ये मिसळणार आहे, म्हणजे हा असं अर्धा क आहे आणि हा त मध्ये मिसळणार आहे त. हा झाला जोडाक्षर. त्याच्यानंतर समजा हा त आहे, अर्धा त आहे आणि प्लस त्याला र मध्ये टाकलं. कशामध्ये टाकलं? र मध्ये. अर्धा त त्याला र मध्ये टाकलं तर त्याला आपण म्हणतोय त्र. हे महत्वाचे आहेत, लक्षात ठेवाल. त्याच्यानंतर एक श आहे, श, आणि दुसरा आहे र. याला आपण श्र म्हणतोय, श्र हा सुद्धा जोडाक्षर आहे. त्याच्यानंतर ज आणि त्र लक्षात ठेवायचं. आता याला ज्ञ म्हणतोय आपण, ज्ञ है ना. तर हा झाला ज्ञ, आपल्याला माहिती असायला पाहिजे. तर हे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला जोडाक्षर यामध्ये आपल्याला दाखवले गेलेले आहे. तर हे जोडाक्षर आपल्याला लक्षात ठेवायचे आहे, ठीक आहे. आता हे जे जोडाक्षर आहेत तर याच्यामध्ये वेगवेगळे उदाहरण आपल्याला मग मिळते. आता एक उदाहरण घेऊया. ते इथेच मी एक उदाहरण घेतोय. जसं तुम्हाला यामध्ये विचारल्या जातील, जसं आता शक्ती आहे, शक्ती हा जो शब्द आहे तर याच्यामध्ये एकच जोडाक्षर आहे, है ना. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण लिहिलं उच्चार. उच्चार किती जोडाक्षर आहेत याच्यामध्ये? एकच आहे, है ना. हा एकच आपल्याला जोडाक्षर दिसतोय, इथं एक, इथं पण एक, ठीक आहे. तर अशा प्रकारचं आपल्याला दिसतील. तर आता आपण आपल्याला समजलं असेल विद्यार्थी मित्रांनो, अक्षर म्हणजे काय, जो स्वतंत्र उच्चार असतो त्याला अक्षर, हे अक्षर आहेत हे आपण मोजतो. त्याच्यानंतर जोडाक्षर म्हणजे काय, तर जोडाक्षर म्हणजे दोन किंवा अधिक व्यंजने जर एकत्र आले तर त्याला आपण जोडाक्षर म्हणतो. आणि जोडाक्षर आपण अशा प्रकारचे तयार करतो. हे तुम्हाला फार महत्त्वाचे आहेत, हे जोडाक्षर लक्षात ठेवाल, त, त्र, क्ष आणि ज्ञ. त्याच्यानंतर काही रवाले पण असतात ज्यांना आपण रफार लावलेला असतो. तर रफार लावलेले जे असतात, जसं असं वृ किंवा असं रफार लावलेलं आहे ना, तर हे सुद्धा आपण जोडाक्षरामध्ये मोजतोय. त्याच्यानंतर जोडाक्षर मोजण्याची पद्धत आपल्याला पाहायचं आहेत की किती कुठं कुठं जॉईन झाले आहेत. तर आता आपण पाहूया काही उदाहरणं जे आपल्याला माहिती असायला पाहिजे.